मी पंजाब डख. आज आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आजपासून परत शेतकऱ्याला अंदाज येणार आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आता पाऊस काय येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अकरा बारा जानेवारीला फक्त थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे अकरा बारा जानेवारी, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पाऊस काय येणार नाही, फक्त मात्र आता थंडी मात्र वाढतच जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठा सगळ्या विभागातल्याला सांगू शकतो की राज्यामध्ये आता म्हणजे जवळपास बारा तेरा जानेवारीपर्यंत पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. फक्त अकरा आणि बारा जानेवारीला थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या उन्हाळी कांदा लागवड करायची तर तुम्ही कांदा लागवड करू शकता. कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो की की राज्यात आता कांदा काढण्यासाठी पोषक वातावरण आहे, लागवड करण्यासाठी पोषक वातावरण आहे, त्याच्यानं मका देखील काढू शकता. त्याच्यामुळे सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.